आम्हाला सर्वांना समजावा म्हणून प्रवीण चिरमुरेंनी या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यावेळेला त्यांची आणि माझी भेट झाली तर त्या दृष्टिकोनातून ही स्पर्धा आयोजित करण्याचं आम्ही ठरवलं आणि गेले तीन वर्ष सातत्यानं ही स्पर्धा भरवली जाते. जगाच्या पटलावर पारगडसारखं हे निसर्ग सौंदर्य हे आपल्या सर्वांच्या समोर यावं आणि मगाशी जसं म्हटलं, हे वर्जिन फॉरेस्ट ही ही जी काय आमची भूमी आहे चंदगडची, ही चंदगडच्या भूमीमध्ये अशा तऱ्हेचं वातावरण आणि हे निसर्ग संपन्न हा तालुका किंवा हा, हा परिसर आपल्या सर्वांच्या नजरेखाली जावा, आपल्या पदस्पर्शानं इथं जे काय चांगलं आहे ते तुम्ही पाहावं, या भूमिकेनं ही मॅरेथॉन स्पर्धा भरवली जाते. आणि त्यासाठी मगाशी म्हटल्यासारखं अनेक नेते मंडळींनी या पारगडसाठी योगदान दिलेलं आहे. स्वर्गीय
साहेब जरा एक मिनिट. अरे कृपया जरा दहा मिनिटं शांत राहा, कारण साहेब काहीतरी महत्वाचं मार्गदर्शन करतायत. दहा मिनिटं शांत बसा, कारण आपल्याला पारगडच्या विकासासाठीच आहे, त्यामुळे शांत बसा प्लीज. हा सांगूया ना हे झाल्यानंतर.
ह्याच्या विकासासाठी आणि संवर्धनासाठी स्वर्गीय व्ही के चव्हाण पाटील साहेब असतील, माझे वडील स्वर्गीय नरसिंग गुरुनाथ पाटील असतील, त्याचबरोबर माजी मंत्री आणि आमदार आदरणीय भरमू अण्णा पाटील साहेब असतील आणि त्यानंतर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर या विभागाच्या माजी आमदार संध्यादेवी कुपेकर आईसाहेब आणि आता या विभागाचा आमदार म्हणून आम्ही सर्वांनी योगदान देण्याचं महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. आणि मगाशी अनेक प्रश्न आपल्यासमोर उपस्थित झालेले आहेत. आपण ज्या रस्त्यावरती ही स्पर्धा आज आपण सर्वजण धावलात तो रस्ता खरं म्हणजे होताना काय काय अडचणी आल्या, त्यावेळेला माझे वडील आमदार होते आणि ही ज-, ही जी काय पारगड किल्ला आणि ही जे काय परिसर आहे तो वन विभागाच्या आहे, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ताब्यात आहे. तो रस्ता सुद्धा ते करायला देत नव्हते आणि तो घोडेमार्ग म्हणून ओळखला जातो. आणि त्यावेळेला त्या इथल्या रेंजरला तीन दिवस सक्तीच्या रजेवर जाऊन इथं डोझर लावायची पाळी आणली आणि तो डोझर लावून तो रस्ता पूर्ण करून घेतला आणि त्यामुळं हा रस्ता पूर्ण झालेला आहे. त्याचबरोबर हेऱ्याला, हेऱ्यापासून या पारगडपर्यंतचा रस्ता होताना म्हणजे आपण ज्या रस्त्याने इथं आत आलात हा साधारण सोळा सतरा किलोमीटरचा रस्ता सुद्धा त्यांच्या कारकिर्दीत आणि आदरणीय भरमू अण्णा पाटील साहेबांच्या कारकिर्दीत हा गडाच्या पायथ्यापर्यंतचा रस्ता झाला. दळणवळणाची व्यवस्था इथं नव्हती आणि साधं आपण दळपासाठी म्हणजे ज्यावेळेला तांदूळ असेल, जोंधळे असतील, नाचणे असतील, हे दळ दळायला घेऊन जायचं होतं तर इथल्या माता भगिनींना सोळा किलोमीटर ते सतरा किलोमीटर पायपीट करत हेल्याला जावं लागत होतं. म्हणजे अशा अवस्थेतून हा पारगड किल्ला आज उजा उजेडाला आलेला आहे. आणि मला वाटते माळवे साहेबांना आणि ह्या सर्व पारगडवासियांना माहिती आहे, ज्यावेळी भवानी मातेच्या देवळाचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं होतं त्यावेळेला इथं ज्या मटेरियल इथं आणायचं होतं, मग ते चिरे असतील, सिमेंट असेल, वाळू असेल, त्यावेळेला तिथं पुली लावून खालनं गडाच्या पायथ्याशी तिथं तो माल उतरायचा होता आणि पुली लावून वरती आणत होते. आणि त्यावेळेला हा रस्ता झाला. आणि पहिली ट्रॅक्स गाडी, त्या ट्रॅक्स गाडीतून माझे वडील, मी स्वतः आणि या तालुक्याचे तहसीलदार उत्तम कुमार पाटील साहेब, आम्ही त्या गाडीतून ह्या गडावरती पहिल्यांदा पहिली गाडी आणली. आणि ह्याच भवानी मातेच्या देवळाचा जीर्णोद्धार आदरणीय नारायण राणे साहेब जे त्यावेळेला विरोधी पक्षाचे नेते होते, त्यावेळी त्यांनी ह्या देवळाचा जीर्णोद्धारला हे पहिलं हेलिकॉप्टर ह्या पारगड गडावरती उतरलं आणि तो एक ऐतिहासिक क्षण ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघातल्या सर्वांना पाहायला मिळाला आणि ह्या भवानी मातेच्या देवळाचा जीर्णोद्धार झाला आहे. हा सगळा मागचा इतिहास आहे. कारण का हे आपल्या सर्व इथं जी काय बालचंबू आहे किंवा इथं जे काही सर्व तरुण मित्र आहेत यांना ह्याचा काही म्हणजे कानाडोळा सुद्धा त्यांना त्यातलं माहीत नाही किंवा ते त्याच्याकडे त्यांनी केला असेल किंवा ह्या सर्व गोष्टी त्यांच्यापासून कधीच उजेडात आलेल्या नाहीत किंवा त्यांच्या स-, संबंधात आलेले नाही आहेत. त्यामुळे हे सांगणं मला वाटतं गरजेचं आहे. आज हा परिसर मगाशी म्हटल्यासारखा अनेक अडचणीतून आम्ही इथं मार्ग काढत आहोत. खाली गोव्याला जाणारा जो रस्ता आहे दोडामार्गला, इथनं पारगडपासून मिरवेल, मिरवेलपासून मोरलं, घोडगेवाडी आणि तिकडनं तो ब-, दो-, दोडामार्गला जाणारा रस्ता तो पण शासकीय अडचणीमध्ये अडकलेला आहे. त्याची आता परवानगी आपल्याला लवकरात लवकर मिळेल आणि ती निधी होईल, जेणेकरून गोव्यातून पर्यटक सुद्धा ह्या मार्गे आपल्या या पारगड भागामध्ये किंवा या परिसरामध्ये येऊ शकतील. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करत आहे. त्याचबरोबर मी माझं शिक्षण आणि माझं सगळं राहणीमान गेले पन्नास वर्ष बेळगावात झालेलं आहे आणि बेळगावचा मी नागरिक नसलो तरीसुद्धा जी संस्कृती, जे सुसंस्कृतपणा माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये ज्याने आपल्या आयुष्याची पन्नास वर्ष बेळगावमध्ये वास्तव्य करून घातलेली आहेत आणि जिथं त्याचं शिक्षण झालेलं आहे तो बेळगावसुद्धा हे गरिबांचं महाबळेश्वर म्हणून ओळखलं जात होतं. आणि आपल्या सर्व बेळगावातून आलेल्या स्पर्धकांना माहिती असेल की बेळगावचं जी काय उष्णता यंदाच्या वर्षी होती ती साधारण मला वाटतं एकोणचाळीस डिग्रीपर्यंत बेळगावचं तापमान ह्या वर्षी गेलं होतं. त्यामुळे माझी सर्व बेळगावकरांना सुद्धा विनंती आहे किंवा चंदगडवासियांना पण विनंती आहे, आज ह्या हे पारगड हेरिटेज रनच्या माध्यमातून आणि पर्यावरण दिनाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना एक वृक्ष दिलेला आहे. आपण सर्वांनी त्या वृक्षाची लागवड, मग ते बेळगाव असून दे किंवा इथं चंदगड असून दे किंवा आपला परिसर असून दे, प्रत्येकाने जरी आपण ठरवून एक वीस वीस झाडं यंदाच्या वर्षी लावली आणि त्याला जर आपण जीवनदान दिलं तर नक्की हे निसर्ग हे तुमचे ऋण कधी फिर विसरणार नाही आणि हे ऋण आपले ह्या पुढच्या आपल्या पिढीसाठी हे योगदान आपण सर्व नागरिकांनी देणं ही काळाची गरज असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं आपण त्या दृष्टिकोनातून प्रवीण चिरमुरेने आउटप्ले आउटप्ले स्पोर्ट्स फाउंडेशननं हे पर्यावरण दिनाच्या निमित्तानं हे आयोजन केलेला हा कार्यक्रम आणि त्या माध्यमातून हे वृक्ष दिलेलं ही आपल्याला एक छोटीशी भेट, पण त्याच्या माध्यमातून त्याचा अर्थ काय आहे हा तुम्ही सर्वांनी समजून घ्यावा आणि तशा तऱ्हेची कामगिरी आपण सर्वांनी करावी. मगाशी कान कान्होबा माळवे साहेबांनी सांगितलं की हे फॉरेस्टच्या ताब्यातून काढून इथं गावठाण आणि आम्हाला ही जागा उपलब्ध करून द्यावी. मी जरूर त्यासाठी प्रयत्न करेन असा आपल्याला शब्द देऊ इच्छित नाही. म्हणजे टाळ्या वाजवण्यापूर्वी जरा समजून घ्या मी ते का म्हणतो ते, कारण का मी सगळ्या ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे. म्हणजे मी भ्रमंती करत असतो, अनेक ठिकाणी पर्यटनाच्या ठिकाणी मी गेलेलो आहे, पण फॉरेस्टच्या ताब्यात असल्यामुळं मला वाटते तुम्ही जर मगाशी जे शब्द वा वापरला हे वर्जिन नेचर हे जशास तसं टिकवणं, आणि आपण जर शेजारच्या कर्नाटकामध्ये गेला तर दांडेलीला सुद्धा फॉरेस्ट आहे आणि दांडेलीच्या फॉरेस्टमध्ये सुद्धा कॉटेजेस असतील, टेंट्स असतील, अशा माध्यमातून तिथं इको टुरिझमच्या माध्यमातून पर्यटकांना आकर्षित करण्याचं काम केलेलं आहे. आपली तुम्हाला माझी सर्व पारगडवासियांना पण विनंती राहील, प्रशासनाकडनं जे जे सुविधा आणि ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतील ते नक्की आपण इथं करू, पण कृपा करून ह्या परिसरामध्ये, ह्या निसर्ग संपन्न तालुक्यामध्ये आपण कॉन्क्रीटची जंगलं इथं उभी करू नये, तिथं बार संस्कृती आणू नये आणि अशा ह्या निसर्गाला कुठेही धोका पोहोचेल अशा तऱ्हेची संकल्पना कोणीही मांडू नये असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. माफ करा, मला स्पष्ट आणि सरळ बोलायची सवय आहे, त्यामुळं हे जे निसर्ग आहे हे टिकवण्याची जबाबदारी सुद्धा पारगड वासियांची आहे आणि आपल्या सर्व चंदगड तालुक्यातल्या सर्व नागरिकांची आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी राजेंच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि तानाजी मालुसरेंच्या सर्व वंशजांनी आजपर्यंत ही सांभाळलेली भूमी आहे. इथं रायबा मालुसरेंचं स्मारक आज आपण इथं उभं केलेलं आहे. त्याच्या जीर्ण त्या कार्यक्रमासाठी सुद्धा मी उपस्थित होतो आणि रायगड नंतर दुसरा शिवराज अभिषेक सोहळा हा फक्त आणि फक्त पारगड गडावर होतो हे महाराष्ट्रामध्ये. ह्याचं जे काय वैभव आहे, हे वैभव टिकवण्याचं काम या तालुक्यातील सर्व नागरिकांनी आणि त्याचबरोबर पारगड वासियांनी करणं ही काळाची गरज आहे. त्यामुळं माझी तुम्हाला सर्वांना विनंती राहील, ज्या ज्या कमतरता आहेत, ज्या ज्या गोष्टी आहेत, आज मगाशी जे काय घडलं, जे काय स्पर्धकांनी सांगितलं, जरूर काही उणीवा राहिल्या असतील तर नक्की त्या उणीवा पुढच्या वेळेला आम्ही भासू देणार नाही. जे काय नियोजन असेल, आउटले स्पोर्ट्स फाउंडेशन असेल, स्टॉप इंडिया असेल किंवा या विभागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी हे क-, मी असो अगर नसो आमदार, पण नक्की ह्या पारगड किल्ल्यातल्या ह्या दर कार्यक्रमाला मी सदैव उपस्थित राहणार आहे आणि अखंडपणे ह्या आपल्याला ह्या स्पर्धा असतील, शिवराज अभिषेक असेल आणि पारगडसाठी जे जे करता येईल ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी नक्की करेन. माता भवानीचा आशीर्वाद तुमच्या आणि आमच्या पाठीशी नक्की राहणार आहे. आणि अशाच तऱ्हेनं आज ज्या तऱ्हेनं स्पर्धकांनी ह्या निसर्गाचं सौंदर्य लुटण्यासाठी आणि या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी इथं सहभाग नोंदवला, तर मला खात्री आहे पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षा जास्त तऱ्हेनं इथं स्पर्धक येतील. एक चांगलं महाराष्ट्राच्या पटलावर एक चांगलं मॅरेथॉन रन म्हणजे रन फॉर नेचर ह्या ही जी काही संकल्पना घेऊन आपण हे आपण स्पर्धा भरवतो त्याला चांगल्या तऱ्हेनं प्रतिसाद इथून पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्याला लाभेल, अशा शुभेच्छा मी प्रवीण चिरमुरे आणि त्यांच्या सर्व टीमला देतो आणि त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी घेतलेले परिश्रम गेले तीन वर्ष आज त्याची फळं आपल्याला दिसतायत आणि ह्याच्यापेक्षा चांगल्या तऱ्हेनं पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्याला हे, या स्पर्धा भरवायच्या आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा मी त्यांचं अभिनंदन करतो की ज्या ज्यावेळी ह्या गडावरती जे असे ऐतिहासिक स-, आपण उत्सव म्हणा किंवा असे प-, सण साजरे करतो त्या त्यावेळी ते पत्रकार मित्र सुद्धा इथं आवर्जून मुक्कामाला असतात. त्या सर्व गोष्टी वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, टी व्ही चॅनेल्सच्या माध्यमातून असेल, हे आज जगाच्या पटलावर हे सर्व जात आहे. त्यामुळं याचा सार्थ अभिमान या चंदगडचा एक लोकप्रतिनिधी आणि तुमचा एक सहकारी म्हणून माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे. नक्कीच आपण हे चित्र चांगल्या तऱ्हेनं बदलण्याचं काम करूया, पर्यावरण टिकवण्याचं काम करूया. आणि आज आपण सर्वजण माझ्या या छोट्याशा मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी पाय लावलात, इथं अलोट असा आनंद.